हे सुरुवात तुम्ही. नाव काय तुमचं?
रणजित बाळू हंडे.
तुमचा काय प्रश्न होता इथं?
माझा म्हणजे कंपनीची कोर्टाची केस संदर्भात होता.
हां, त्या संदर्भात तुम्ही कुठं प्रश्न मांडला?
तुमच्याकडे.
म्हणजे कुठं?
आपल्या शिवतेजनगर स्वामी समर्थ तळवले सरांच्या विषयी.
तळवले आणि त्या प्रश्नात तुम्हाला ज्यावेळेस ती सेवा दिली आणि सेवा दिल्यानंतर तुम्हाला नेमकं असं कोर्टामध्ये काय अनुभव आले स्वामींचे?
स्वामी म्हणजे मी माझा कोणताही वकील न नेमता मी माझी स्वतःची केस स्वतः चालवली. आणि कोर्टामध्ये उभा राहताना प्रत्येक शब्द हा माझ्या तोंडातून बाणासारखा निघत होता. म्हणजे त्या शब्दाला धार होती.
धार होती. म्हणजे वकील न देता तुम्ही स्वतःची केस चालवली.
स्वतः चालवली.
बरं, स्वतः केस चालवल्यानंतर तुम्हाला जिल्हा कोर्टापासून तर हायकोर्टापर्यंत हे निकाल स्वामींनी तुमच्या बाजूने दिले असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
स्वामींनीच निकाल दिले ना?
स्वामींनी.
मग त्यासाठी स्वामींनी तुम्हाला स्वप्नात येऊन काय सांगितलं?
ज्यावेळी मी माझी केस 2015ला चालू झाली, 2017ला मी माझ्या गाडीचा ॲक्सिडेंट वगैरे झाला, आर्थिक तंगी निर्माण झाली, त्यामुळे मी गावी सगळं सोडून जाणार होतो. आणि स्वतः मला दिवाळी पाडव्या दिवशीच स्वामी दृष्टांत देऊन मला झोपेतून उठवून त्यांनी हलवलं आणि म्हणले, मूर्खा, एवढा कसला गाढ झोपलायस, तुझ्यापुढे एवढे असंख्य प्रश्न आहेत आणि तू गाढ झोपलायस. तर मी त्यांना झोपेत स्वामींशी बोलतोय, नाही मी स्वामी थकलोय, आता हरलोय, मी आता चाललोय माझ्या गावी.
म्हणजे कोर्टच्या केसमध्ये तुम्ही सांगितलं महाराज मी आता हरवून मला लढायचं नाही.
मला लढायचं
स्वामींनी सांगितलं ही केस तुला मूर्खा लढायची, हे तुला मी सांगेन ते कसं करायचंय.
लढायची. करायचं.
म्हणजे स्वप्नात स्वामींनी जे सांगितलं ते तुम्ही कोर्टात जाऊन लढले.
कोर्टात लढले. त्यांनी फक्त मला एकच सांगितलं, फक्त तुम्ही एक मेलेल्या मुर्द्यासारखं उभा राहायचं काम करायचं आहे, बाकी मार्ग योग्य वेळी.
म्हणजे थोडक्यात स्वामींनी काय सांगितलं, तू कोर्टात जाऊन उभं राहा, बाकीचं मी बघणार.
मी बघणार.
म्हणजे न्यायाधीश मीच आहे, वकील मीच आहे, सगळं मीच आहे, तू फक्त उभा राहा.
सगळं. उभा राहा.
आणि तुम्ही त्या पण तिथं उभे राहिले.
राहिले.
आणि दोन्ही कोर्टाचा निकाल कोणत्या बाजूला लागला?
माझ्या बाजूने.
तुमच्या बाजूला लागला. म्हणजे सगळं कोणी केलं तुम्हाला म्हणायचं?
स्वामी.
कोणी केलं? स्वामींनी केलं. म्हणजे अशक्यही शक्य स्वामी.
करतील
म्हणजे आता कोर्टाचा दोन्ही बाजू निकाल लागला ना, आज तुम्हाला एवढंच म्हणायचं, हे काम फक्त स्वामीच करू शकतो.
स्वामी.
बरोबर. याच्यामुळे विशेष या सेवा चालण्यामध्ये करण्यामागे तुम्हाला विशेष सहकार्य कोणाचं लाभलं?
Talole sir, Thorat sir, Kishor Thorat sir, Digambar Thorat sir.
Digambar. हां, हे एवढ्यांनी तुम्हाला सहकार्य लाभलं, कशी सेवा करायची, काय व कसं काय, हे काही शक्य श्री स्वामी
अशक्य शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.